अडचणीच्या काळामध्ये मला वाटतं राज्याच्या स्थापनेनंतर माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली पहिल्यांदा इतक्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना मदत करण्याची भूमिका सरकारनं घेतली आणि आज प्रत्यक्ष आकडे आहेत ना, आणि तुम्ही सगळे साक्षीदार आहात का तुमच्या खात्यात पैसे आलेले आहेत. एखाद दोन राहिले असतील ते के वाय सी वगैरे, पण ती सुद्धा अट आपण काढून टाकली, फार्मर I डीची अट काढून टाकली. आणि म्हणून आता या सगळ्या संकटावर मात करताना शेतकऱ्यांना मदत करण्याची भूमिका शेवटी सरकारची आहे. मध्यंतरी मी परवा एक काकलूजला कार्यक्रमाला गेलो होतो, ते मी सांगितलं की तुझा मी जे भाषण केलं दाखवलंच नाही, पण दुसरं दाखवलं की क कर्ज कर्ज काढा आणि माफीची मागणी करा, शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार. आता काय ते मी ते काय म्हटलं त्यांना भाषणामध्ये की आपण आता हे ज्या निवडणुका लढतो, निवडणुका करता जे सोसायटी काढतो आणि ती सोसायटी थकली की पुन्हा कर्जमाफीची मागणी करतो. पण पुढचा जो मुद्दा पहिला जो भाषण होता ते दाखवलाच नाही. आता बोलण्याची पंचायत झाली, पुढे भाषणच करेन असं मी ठरवलं आता, कारण अनुत्पादक स्वरूपाचं काम आहे. सोसायट्यांच्या कर्जाकडून निवडणुका लढणं याला काय उत्पादकता आहे, कोणता उत्पादक स्वरूपाचं काम आहे? शेवटी त्या कुटुंबाला या सगळ्या दु दुष् कर्जाच्या खाईमध्ये लोटलं जातं आणि त्या कर्ज फेडवण्याचा जेव्हा प्रसंग येतो आणि अशा ज्या नैसर्गिक आपत्ती येऊन थ कोसळते आपल्यावर, सगळं कुटुंब उद्ध्वस्त होऊन जातं. शेवटी आपली सरकारची मी म्हटल्याप्रमाणे आमची भूमिका शेतकऱ्याच्या बाजूची आहे. नाही तेवढे बत्तीस हजार कोटी रुपयाचे पॅकेज दिलं असतं का आपण? आस्तागावच्या शेतकऱ्यांना नव्याण्णव लाख छप्पन हजार रुपये तुमच्या खात्यात आले असते का? आणि स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदयांनी, फडणवीस साहेबांनी हे जाहीर केलेलं आहे की जून दोन हजार सव्वीसपर्यंत आम्ही शेतकऱ्यांचे कर्ज आपण माफ करणार आहोत. आपलं जाहीरनामा माहीत आहे, सरकारने भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्याच्या संबंधामध्ये काही वेगळी भूमिका घ्यायचं कारणच नाही. मी कधी आत्तापर्यंत आपण कधी घेतलेली नाही ना. आपला डी एन ए शेतकऱ्यांचा आहे. इथे मार्केट कमिटी असेल, मार्केट कमिटीच्या माध्यमातून असेल, आज आपल्या गोदावरी कालव्याचं नूतनीकरण झालं, तो जो चारशे कोटी रुपये दिले आपण एका वर्षभरामध्ये. मी मंत्री झालो, वर्षभरामध्ये चारशे कोटी रुपये दिले. तुमच्या कालव्याचं काम चालू आहे ना. आता चाऱ्याची कामं सुरू करतो आपण लगेच. आता तुमच्या सगळ्या चाऱ्या मोडल्या तोडल्या झाल्यात. एक आस्तागावाला एक स्वतंत्र, रांजणगावाला स्वतंत्र चाऱ्याची मागणी होती, आम्ही त्या आता मंजूर केली, त्याला आम्ही त्या कामाला आता रांजणगावच्या आज चारीला सुरुवात. बाळासाहेब गाड्यात आग्रह असायचा, आम्हाला वेगळी चारी द्या, वेगळी चारी द्या. छत्तीस नंबर ना काहीतरी, हां पाठ झालं माझा छत्तीस नंबर, तिथे आकडा पाठ झाला माझा छत्तीस नंबर.